दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो? अजीत दादा जैसा हो. महाराष्ट्र का नेता कैसा हो? अजीत दादा जैसा हो. अरे राष्ट्रवादी कुणाची? अरे राष्ट्रवादी कुणाची? एकच वादा, एकच वादा. अजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
अरे आले गेले शंभर गेले.
आले शंभर गेले शंभर.
अरे आले शंभर गेले शंभर. अरे आले शंभर गेले शंभर. अरे आले शंभर गेले शंभर. अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो?
अजीत दादा जैसा हो.
अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो?
अजीत दादा जैसा हो.
अरे आले शंभर गेले शंभर.
अजीत दादा एक नंबर.
अरे आले शंभर गेले शंभर.
अजीत दादा एक नंबर. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो? अजीत दादा जैसा हो. महाराष्ट्र का नेता कैसा हो? अजीत दादा जैसा हो. अरे राष्ट्रवादी कुणाची? अरे राष्ट्रवादी कुणाची? एकच वादा, एकच वादा. अजीत दादा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
अरे आले गेले शंभर गेले.
आले शंभर गेले शंभर. अजित दादा.
अरे आले शंभर गेले शंभर. अरे आले शंभर गेले शंभर. अरे आले शंभर गेले शंभर. अजित दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो?
अजित दादा जैसा हो.
अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो?
अजित दादा जैसा हो.
अरे आले शंभर गेले शंभर.
अजित दादा एकच नंबर.
अरे आले शंभर गेले शंभर.
अजित दादा एकच नंबर.
तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला संविधान आणि घटनेचा विजय आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्यभर आनंदोत्सव साजरा करत आहे. आज सणाचा दिवस आहे. आज अजितदादांना निवडणुकाच्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून न्याय मिळाला असं आम्हाला सर्व ज- जनसामान्य कार्यकर्त्याला वाटतं. आदरणीय दादांनी घेतलेला संघर्ष आपण सर्वांनी पाहिला. त्यांच्या बाजून उभारलेले राज्यातले सर्व खासदार, आमदार, पदाधिकारी आणि सामान्य कार्यकर्ता दादाच्या बाजून उभारला. त्या सर्वांची पाहणी करून निवडणूक आयोगाने जो आज निर्णय घेतला, तो निर्णयाचा आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रेमी, राष्ट्रवादी पदाधिकारी सर्व त्यांचं स्वागत करतो. आजचा हा आनंदाचा दिवस केवळ आणि केवळ राष्ट्रवादीचा कार्यकर्ता पासून ते राज्याच्या नेत्यापर्यंत सर्वांनी अजितदादाच्या पाठीमागे उभारले आणि त्या त्याचा हा आजचा निर्णय झालेला आहे.
निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व चिन्ह घड्याळ हे निकाल अजितदादांच्या बाजूने दिलेला आहे. मी प्रथमतः सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार व कार्याध्यक्ष म्हणून मी आणि माझ्यासोबत सगळे सहकारी, महिला भगिनी सगळ्यांच्या वतीने निवडणूक आयोगाने जे काही निकाल दिलेला आहे त्याचा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज आदरणीय अजितदादा पवार यांनी केवळ आणि केवळ विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून घेतलेला निर्णय, त्यांच्या पाठीमागे असलेल्या आमदारांचा संच, महाराष्ट्र राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना त्रेपन्न पैकी त्रेचाळीस ते चव्वेचाळीस आमदार हे अजितदादांच्या बाजूने उभे होते आणि संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमा प्रमाणावर जनता अजितदादांच्या पाठीमागे आहे हे आज निवडणूक आय- आयोगाच्या निकालाच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजितदादांनी घेतलेल्या निर्णयाच्या नंतर उठसूट अजितदादांच्या वर टीका करणाऱ्या त्या टीकाकारांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आज निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचाच आहे आणि चिन्ह अजितदादांचंच आहे हे निकाल देऊन अजितदादांच्या आणि आमच्या विरोधकांना ही मोठी चपराक मी या ठिकाणी मानतो.
जे तुम्ही साजरा करता, तर त्यावर काय तुमची प्रतिक्रिया?
आज लोकशाहीचा आणि संविधानाचा खऱ्या अर्थाने विजय झाला आहे असं आम्हाला वाटतंय आणि महाराष्ट्राची पूर्ण जनता दादांच्या पाठीशी आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दादा आम्हाला खूप आदर आदरणीय आणि प्रेरणास्थळी आहेत आणि महाराष्ट्राचा विकास जो दादांनी केलेला आहे त्यामुळे दादांचं सर्वत्र सर्व सर्वच ठिकाणी अ, खूप जल्लोषाने आणि आनंदाने स्वागत होत आहे. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.